नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार संदर्भात आपण महत्त्वाची म्हणजे सरकारी योजना जी आहे लाभांची सविस्तर माहिती आपण आज घेणार आहोत. त्यासाठी तत्पूर्वी चॅनल नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून द्या, जेणेकरून अशीच महत्त्व तुम्हाला अपडेट मिळत राहील. तर आता मग व्हिडिओ सुरू करतो मित्रांनो. बांधकाम कामगारांना सरकारी योजनांचा लाभ कसा घ्यायचा, कोणता लाभ मिळणार आणि अर्ज कशा पद्धतीने करायचा, आवश्यक कागदपत्रे आणि पात्रता काय असणार याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर परत एकदा सांगतो, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. बांधकाम कामगारांसाठी खुशखबर, सरकारच्या योजनांमुळे मिळणार घर, शिक्षण, आरोग्य व आर्थिक मदत. बांधकाम कामगारांना एवढ्या सुविधा आता सरकार पुरवणार आहे. बांधकाम कामगार म्हणजे आपल्या समाजाचा आधारस्तंभ. ते घर, रस्ते, पूल यांसारख्या गोष्टी उभ्या करतात आणि आपले दैनंदिन जीवन अधिक सोपे करतात. अशी एक महत्त्वाची माहिती म्हणजे नोंदणी कशी करायची याच्या संदर्भात ही माहिती संपूर्ण व्हिडिओ बघा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगारांनी आपली नोंदणी करणे आवश्यक आहे. ही नोंदणी खालील दोन प्रकारे करता येते, म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने जी वेबसाईट आहे Maha B O C W dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही स्वतः सेल्फ रजिस्ट्रेशन करू शकता. तुमच्याकडे नव्वद दिवसाचा कामाचा पुरावा असला पाहिजे. ज्या नोंदणीसाठी लागणारे जे आवश्यक कागदपत्रे मित्रांनो तुम्ही ते बघू शकता. नोंदणीसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, बँकेचा तपशील, रेशन कार्ड हे खूप महत्त्वाचं आहे. र राहणीचा पुरावा जसे की वीज बिलसुद्धा तुम्ही इथं जोडू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आहे नव्वद दिवस काम केल्याचे पुरावा. तुमच्याकडे नव्वद दिवस काम केल्याचे सर्टिफिकेट म्हणजेच पाहिजेच म्हणजे पाहिजे, त्याशिवाय हा फॉर्म पुढे जात नाही. नोंदणी करताना वय अठरा ते साठ वर्षे असणे आवश्यक आहे आणि कामगारांनी बांध बांधकाम क्षेत्रातील संबंधित काम, मजुरी, सुतारकाम, लोहकाम, प्लंबिंग इत्यादी याच्यामध्ये भरपूर कामं आहे. याच्या संदर्भात तुम्हाला जो जी आरसुद्धा निर्गमित केला या संदर्भात सुद्धा माहिती मिळेल केलेले असावे. कामगारांना मिळणारे फायदे, एक महत्त्वाची माहिती मित्रांनो, तुम्ही जे नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल तुमच्यासाठी हे महत्त्वाची ठरणार आहे. बांधकाम कामगारांना जे मिळणारे जे फायदे आहे तुम्ही इथे बघू शकता. पैशाची मदत जी आहे कशी मिळते, साठ वर्षानंतर निवृत्ती वेतन मिळते, त्या ज्यामुळे वृद्धापकाळात आधार मिळतो. अडचणीच्या वेळी दोन हजार ते पाच हजारपर्यंत मदत मिळते. दिवाळी बोनस स्वरूपात काही रक्कम जवळपास पाच हजार रुपयापर्यंत मिळते. शिक्षणासाठी मदतसुद्धा इथे मिळते. शिक्षणासाठी मदत म्हणजे ज्या मुलांच्या शाळा शिक्षणासाठी दरवर्षी आर्थिक मदत, कॉलेजच्या किंवा डिप्लोमा अभ्यासक्रमासाठी शिष्यवृत्ती, पुस्तके, गणवेश आणि साहित्यासाठी सहकार्य हे सरकारकडून बांधकाम कामगारांच्या मुलांना मिळते. लग्नासाठी सुद्धा सहायता याच्यातून मिळते. बांध कामगारांच्या मुला मुलींच्या लग्नासाठी सरकारकडून रक्कम दिली जाते. भांडी, ताट्या, वाट्या, स्वयंपाक साहित्य मोफत दिले जाते. म्हणजे भांडी सणसुद्धा आता वाटप चालू आहे, ते सुद्धा सरकारकडून जे आहे मोफत दिले जाते. घर बांधण्यासाठी सुद्धा सरकार खूप महत्त्वाची मदत करते. घर बांधण्यासाठी घर बांधण्यासाठी पाच ते सहा लाखांपर्यंत अनुदान जे आहे सरकार पुरवते. तात्पुरत्या घरासाठी भत्ता मिळवण्यासाठी सुद्धा शक्य शक्यता याच्यातून वर्तवण्यात येत आहे. आरोग्य सुरक्षा आणि जे अपघात झाल्यास विमा भरपाईसुद्धा मिळते. गंभीर आजारासाठी उपचार खर्चाची मदत मिळते. हेल्मेट, ग्लोव्ज यासारख्या सुरक्षा साधने मोफत मिळतात. म्हणजे तुम्हाला ती पेटी मिळते, टूलकिटसाठी पेटी मिळते. इतर महत्त्वाच्या सुविधा म्हणजे जे नवीन कौशल्य शिकण्यासाठी प्रशिक्षण मिळते. महिलांसाठी प्रसूतीसाठी विशेष रक्कम मिळते. म्हणजेच ज्या महिला आहे, जे सिझेरियन झाले त्यांना वीस हजार रुपये मिळतात. नॉर्मल डिलिव्हरीसाठी पंधरा हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. प मृत्यू झाल्यास अंत्यसंस्कारासाठी जी आधी आर्थिक मदत जी आहे सरकारकडून मिळते. अर्ज कसा करायचा? ही एक महत्त्वाची बाब म्हणजे अर्ज कसा करायचा. नोंदणीकृत कामगारांनी हवे असलेले नियोजन निवडून निवडून ऑनलाईन किंवा कामगार कल्या कार्यालयात जाऊन अर्ज करावा लागतो. अर्ज पूर्ण झाल्यावर सरळ बँक खात्यात पैसे जमा होतात. अर्ज स्थितीसुद्धा ऑनलाईन तपासता येते. म्हणजे तुम्ही अर्ज केल्यानंतर ॲक्टिव्ह झाल्यानंतर तुम्ही लाभासाठी अर्ज करू शकता. आणि काय या योजनेमुळे काय फायदे होतात? बांधकाम कामगारांच्या आर्थिक मदत मिळते, मुलांच्या शिक्षणासाठी पुढे नेण्याची संधी मिळते, आरोग्याच्या समस्या कमी होतात, वृद्धापकाळात सुरक्षित जीवन विमा मिळतो. थोडी आव्हान देखील इथं देण्यात आले आहे. तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, काही कामगारांना नियोजनाची माहिती नसते, नोंदणी करताना कागदपत्रांची अडचण येते, काही वेळा योजना तात्पुरत्या स्थगित होतात. शेवटी एक सांगण्यात येते, बांधकाम कामगार नोंदणी करून या योजनेचा लाभ घ्यावा. त्या तुमची मेहनत सरकार ओळखते आणि तुमच्यासाठीच या योजना आहेत, याचा फायदा घ्या आणि आपल्या कुटुंबासाठी अधिक चांगले आयुष्य घडवा. एक महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तुम्ही जर बांधकाम कामगार नोंदणीकृत असाल तर तुम्ही याची नोंदणीचा फायदा घेऊ शकता आणि आरोग्य विमासुद्धा घेऊ शकता. घर बांधण्यासाठी पाच ते सहा लाख रुपये हे सरकार तुम्हाला मदत करते. तुमच्या मुलामुलींना शिक्षणासाठी सुद्धा मदत करते, पैशाची मदत पण करते, दिवाळी बोनस म्हणून पाच हजार रुपयेपर्यंत सुद्धा मदत करते. तुम असेच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद.